तर जय खानदेश पब्लिक. आज मस्तपैकी तयार होऊन मी कुठे निघालो त्याच्या पहिले झगा मगा आणि मला बघा. पाटील आणि चहा आणि तोही मस्तपैकी कपबशीत. अग ग ग ग ग ग. चहा पिऊन मी सार्वजनिक लोकलची पीएमपीएलची वाट बघत बसलो. आयुष्यात योग्य वेळी जीएफ आणि पीएमपीएल बस कधीच येत नाही. जर ती आली असती तर आयुष्य माझं काहीतरी वेगळं राहिलं असतं. हा नजारा पाहून आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त चुत्यापा सोडून चांगलं जगता आला पाहिजे असा विचार माझ्या लहान मेंदूत न कळता झाला. मी आलोय ओपन माईकसाठी आणि हे आहेत सगळे परफॉर्मर. कोणी बासरी वाजवतोय तर कोणी गिटार वाजवतोय तर कोणी कोणाचा तबला वाजवतोय. मी मात्र माझ्या वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणार होतो. तसंच स्नॅक्सच्या नावावर यांनी फक्त चिप्स आणून ठेवले, त्याच्यामुळे थोडं मनाला वाईट वाटलं, पण म्हटलं पैसे भरले त्याच्यामुळे स्नॅक्स तर खाल्लंच पाहिजे.
अगर होगी तुझे मुझसे मोहब्बत तो इजहार जरूर करूंगी.
एवढा भारी शो झाला ना राव. साडेसातला सुरू झालेला शो अकरा वाजता संपला. लई मजा आली राव एकदम. एवढा वेळ कशात गेला कळलंच नाही. शो संपल्यावर पाटील बसला टमटममध्ये. एवढ्याशा टमटममध्ये चार जण. बाजूला म्हणे, ओ भाऊ सरकणार तर त्याला म्हटलं, तुम्ही मायना बाटोळ काढणार, तुम्ही काही मर्सिडीज शे काही, गुच्चा बस ना. मग असं बोलून मी शेवटी कसं तरी माझ्या रूमवर पोहोचलो.
खतम, bye bye, tata, good bye, गया.